मिळतात ना, ते कसे बनवायचे ते दाखवते. आयत्या वेळेस जर पाहुणे आले तर काय करायचं? दरवेळेस आपण कसे पोहे बनवतो, उपमा बनवतो, शिरा बनवतो, त्यापेक्षा आज काहीतरी नवीन बनवूया. आणि हा काय प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हे मी असंच सहज तुम्हाला दाखवते आहे. इथे बघा, मकेनचं ना सम मिनी समोसेचं पॅकेट असं मिळतं आणि हे पॅकेटमध्ये दोनशे चाळीस ग्रॅम इतकं क्वांटिटी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपल्याला एकशे पासष्ट रुपयाला मिळतं. मी अजून एकदा सांगेन की हा प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, मी सहज तुम्हाला असं दाखवते आहे की जर आपल्या घरी आयत्या वेळेस पाहुणे आले आणि आपल्याला काही करायचं असेल तर वेळ न घालवता तुम्ही असे रेडीमेड समोसेचं पॅकेट आणून तुम्ही करू शकता. फ्रोझन समोसे आहेत हे. इथे बघा तुम्ही याच्यामध्ये किती समोसे आहेत ते तुम्हाला दाखवते आहे मी. आणि माझे ऑडियन्स जे लाईव्ह आले आहेत त्यांनी नक्की बघा. आणि हा प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, मी प्रमोशन करत नाही आहे, मी सहज माझ्या ऑडियन्सला असं दाखवते आहे की आपण समोसे कसे ट्राय करू शकतो. आणि तुम्ही असे समोसेचं पॅकेट आणून एकदा घरी नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. हे बघा, मिनी समोसे आहेत हे. जसं तुम्ही आपण म्हणू शकतो ना, चीज पिझ्झा समोसा आहे हे. प्लस तुम्ही याला स्टोरेज करून फ्रीझरमध्ये ठेवायचं, फ्रीज खाली नाही ठेवायचं आहे, आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा आपल्याला गरज वाटेल त्यावेळेस आपण हे काढून लगेच आपण ह्याला डीप फ्राय करू शकतो. आणि साधारण ना हे वर्षभर तरी चालतात. आणि मी असंच माझ्या ऑडियन्सलाही दाखवत आहे, जर आयत्या वेळेस जर आपल्याकडे गेस्ट आले किंवा असं कोणी आलंच तर आपण आपल्याकडे जराही वेळ नाही आहे आणि त्यांना काहीतरी खाऊ घालायचं आहे, तर त्यावेळेस आपण असे पिझ्झाचे सम चीज पिझ्झा समोसेचं मिनी समोसेचं मक्केनचं पॅकेट आणू शकतो. आता बघा, इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे समोसे आहेत ना, हे आता आपण डीप फ्राय करून घेऊया. बघा तुम्ही, तुम्हाला समोरच दाखवते मी. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. साधारण आहे ना बारा समोसे असतात ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर हा लाईव्ह आवडत असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही विचारू शकता मला.
हा चीज पिझ्झा समोसा आहे, मिनी समोसे आपण म्हणतो त्याला. आणि आपलं जर झालं आणि जर कदाचित समोसे जर ह्यातले राहिलेच तर तुम्ही ते परत ड्रीप फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. नॉर्मल फ्रीजमध्ये खाली ठेवायचं नाही आहे, ह्याला आपल्याला फ्रीझरमध्येच ठेवायचं आहे. बघा किती छान असे लाल झाले ते. आणि आता आपण अजून थोडेसे लालसर करूया ह्याला. माझे जर लाईव्ह आवडत असतील ना तर एक लाईक नक्की करा. तुमचे काही कमेंट्स असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब जरूर करा. हे जे आता रेडीमेड पॅकेट मिळतात ना त्यातले सुद्धा वस्तू थोड्याफार चांगल्याच असतात. मी सगळेच तुम्हाला सजेशन करणार नाही आहे. जे मी वापरले, जे चांगलं वाटलं मला तेच मी तुम्हाला इथे दाखवते. तर छान असे आपण याला गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेऊयात. आणि जितकी माझी ऑडियन्स आता लाईव्ह मला बघते त्यांचे मनापासून धन्यवाद. मी इथे काही सर्वच समोसे तळून घेणार नाही आहे. कसं वाटलं तुम्हाला रेडीमेड समोश्यांचा हा लाईव्ह व्हिडिओ? आवडला असेल ना तर नक्की मला सांगा आणि एक लाईक नक्की करा. आणि तेल चांगलं गरम होऊ द्या. हे आयत्या वेळेस ज्यावेळेस आपल्याकडे पाहुणे येतात किंवा संतिनी संध्येच्या वेळेला आप मुलांना भूक लागते किंवा मधल्या वेळेस जर खाऊ असं वाट आपल्याला काहीतरी खावंसं वाटते तर त्यावेळेस तुम्ही ना ह्या अशा वस्तू आणून तुम्ही बनवू शकता. आणि हा अजिबात प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. बघा आपले समोसे चांगले असे क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशाच पद्धतीने आता मी बाकीचे जे समोसे आहे ना ते तळून घेणार आहे. तुम्ही सुद्धा एकदा हे ट्राय करा आणि आवडल्यास ना मला नक्की सांगा कसं वाटलं समोस्याची रेसिपी. रेडीमेड समोसे, चीज पिझ्झा समोसे आहेत हे मिनी समोसा. आवडले असल्यास लाईव्हला एक नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथे बघू शकता तुम्ही समोसे मी तुम्हाला दाखवते काढून.
हे बघा, हे बघा, अगदी छान असे चीज पिझ्झा समोसाज आहेत हे. आवडले असल्यास नक्की सांगा. धन्यवाद.